जाऊ. उद्या अ, नवी मुंबई वाशी येथे संभाजी ब्रिगेडचं राष्ट्रीय महाअधिवेशन आहे. संभाजी ब्रिगेड या सामाजिक संघटनेला उद्या सत्तावीस वर्ष पूर्ण होत आहेत. त्याच्या त्या अनुषंगाने हे सत्तावीसावं अधिवेशन आहे. सध्याची अ, आपल्या महाराष्ट्रातली परिस्थिती, राजकीय राजकीय परिस्थिती, शेती शेती परिस्थिती या सर्व गोष्टीवर आमच्या अ, सामाजिक संघटनेमार्फत खूप मोठ्या प्रमाणात विच विचारसरणी काम करते. त्याच्यामध्ये मग शेती असेल, रोजगार असेल, अ, उद्योगधंदे असतील किंवा अ, नवीन पिढीनं अ, रा- अ, अर्थकारणाकडे कसं कोण्या प्रकारे गेलं पाहिजे या प्रकारे सविस्तर मार्गदर्शन असतं. या ह्या कारणासाठी आमचं संभाजी ब्रिगेड राष्ट्रीय अ, राष्ट्रीय अधिवेशन उद्या मुंबई येथे पार पडणार आहे. त्यासाठी नांदेडतून आमच्यासोबत शेकडो कार्यकर्ते मुंबईच्या दिशेने रवाना झाले. आम्ही आज रेस्ट हाऊसमधून एक शंभर कार्य कार्यकर्ते जात आहोत. आमच्या प्रत्येक तालुक्यातून, प्रत्येक अ, गावखेड्यातून आम- आज तरुण मुंबईकडे येत आहे.
उद्या वाशी मुंबई येथे संभाजी ब्रिगेड या सामाजिक संघटनेचे राज्यस्तरीय अधिवेशन आहे. आपण जाणतोच की संभाजी ब्रिगेडची आजच्या वातावरणामध्ये, राज्यातील या वातावरणामध्ये काय भूमिका आहे याकडे सर्व समाजाचे, बहुजन समाजाचे, संपूर्ण मराठा समाजाचे लक्ष लागलेले आहे. आणि त्यामुळं उद्या संभाजी ब्रिगेडचे या अधिवेशनाच्या निमित्तानं सध्याच्या काळात नेमकी काय भूमिका असणार आहे यावर संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय प्रवीणदादा गायकवाड हे आपलं मत मांडणार आहेत. तसेच शेतीमध्ये ज्यांनी एक कॉन्ट्रॅक्टिव्ह असं काम केलेलं आहे अशा काही मान्यवरांना त्या ठिकाणी पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात येणार आहे. राज्यातील बहुजन विचारांचे मोठे मोठे नेते या अधिवेशनासाठी प्रमुख पाहुणे म्हणून खास म्हणून उपस्थित असणार आहेत आणि त्यामुळंच नांदेड जिल्ह्यातून शेकडो संभाजी ब्रिगेडचे तरुण मुंबईकडे रवाना होत आहेत.